हे काय करतेस?
अरे बॅग भरतीये, डोंबिवलीला जायचंय ना आपल्याला गणपतीला.
अगं हो, पण वेळ आहे अजून. इतक्यात कुठे बॅग भरतेस?
हो, पण कामाच्या गडबडीत काही राहायला नको ना, म्हणून मी आत्तापासूनच तयारी करते. आणि वेळ आहे काय म्हणतोस, फक्त 10 दिवस राहिलेत आता गणपतीला. आणि तसंही मी फक्त शरीराने इकडे, मनाने मी कधीच डोंबिवलीला पोहोचले. नमस्कार, मी सिद्धी वैद्य. मी आणि माझा नवरा अमेय चिटणीस Tilaknagar Sarvajanik Ganeshotsav मंडळाचे गेले अनेक वर्ष कार्यकर्ते आहोत. सध्या आम्ही नोकरीनिमित्त बॅंगलोरला असतो. मंडळ यंदा आपला 75वा गणेशोत्सव साजरा करत आहे आणि त्यासाठी आम्ही दोघेही जण डोंबिवलीला येत आहोत. टिळकनगरचे अनेक जुने रहिवासी किंवा मंडळाचे माजी कार्यकर्ते जे काही कारणास्तव सध्या डोंबिवलीच्या बाहेर राहत आहेत, त्या सगळ्यांना मी आवाहन करते की आपल्या मंडळाचा 75वा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी तुम्हीही नक्की या. तसेच गणपतीच्या काळात दिनांक 14 आणि 15 सप्टेंबर या 2 दिवशी मंडळाचे माजी कार्यकर्ते आणि टिळकनगरच्या माहेरवाशिणी यांच्यासाठी आपण एक स्नेहसंमेलन आयोजित करीत आहोत. मंडळाची कार्यकर्ती या नात्याने मी मंडळाचे सगळे माजी कार्यकर्ते आणि माहेरवाशिणी यांना या स्नेहसंमेलनाला येण्यासाठी आग्रहाचं निमंत्रण करते.
गणपती बाप्पा
मोरया!